पंढरपूर शहरामध्ये नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. धुळीची समस्या, वाहतूक कोंडीची समस्या असतानाच आत्ता नागरिकांना उघड्या चेंबरमुळे होत असलेल्या अपघातांच्या समस्यांना सामोरं जावं लागत आहे. ऐन कार्तिक एकादशीचा सोहळा तोंडावरती आल्यानं प्रशासनाचं नियोजन कोलमलेलं चित्र सध्या पंढरपूरमध्ये दिसत आहे. पंढरपूर शहरातील महत्त्वाच्या आणि रहदारीचा रस्ता म्हणून ओळखला जाणारा नवीन बस स्टँड ते सरगम चौक या रस्त्यावरती इंदिरा गांधी शॉपिंग सेंटरच्या डाव्या बाजूला नवीन बस स्थानकापासून बाहेर पडल्यानंतर अवघ्या हाक्याच्या अंतरावरती एक चेंबर उघडा पडला असून त्या चेंबरमध्ये काल एक चारचाकी वाहन अडकले होते व ते थोडक्यात अपघातापासून बचावले. उघड्या चेंबरमुळे चारचाकी वाहनधारकाला रस्त्याचा अंदाज न आल्यानं त्याच्या चेंबरमध्ये गाडीची चाकं रुतल्यानं गाडी अडकून पडली होती. मात्र रस्त्यावरील नागरिकांनी प्रसंगावधान राखत ती गाडी उघड्या चेंबरमधून बाहेर काढली व त्या उघड्या चेंबरमध्ये रस्त्याच्या कडेला असलेल्या एका बाटल्याचे रिकामे पोते टाकून तात्पुरते ते चेंबर बंद केले होते. मात्र या सगळ्या प्रसंगानंतर नगरपालिका प्रशासनाच्या कारभाराविषयी नागरिकांमधून वेगवेगळ्या चर्चेला सुरुवात झाली होती. त्यामुळं आता या उघड्या चेंबरकडं नगरपालिका प्रशासन कशा पद्धतीनं पाहतं हेच पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण अवघ्या दोन ते तीन दिवसावरती पंढरपूरमधील आषाढी कार्तिक सोहळा सुरू होत असताना भाविकांना सुविधा देत असतानाच नागरिकांना आता कशा पद्धतीने सुविधा मिळणार आहेत हेच पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
जाऊ उलट बरं झालं, उलट जाणार तर नाही आता एखादी गाडी.